sankalp te siddhi डॉक्टर आर्य कुंभार यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. त्यातील भाग शेवटचा सोळावा, कृतार्थ. बालक शैक्षणिक व सांस्कृतिक विकास केंद्र सुरू झाले. अल्पावधीत बहरासही आले. बाबूचा संसार सुद्धा सुरू झाला. दोन्ही गोष्टी दत्ताजीरावांच्या मनासारख्या झाल्या. दररोज सकाळी उठून ते वृद्धाश्रमामध्ये निघून केंद्रामध्ये येऊ लागले. तोपर्यंत सर्व मुले प्रार्थना, ध्यान, प्राणायाम, व्यायाम व आंघोळ आटपून अभ्यासाला लागलेली असायची. दत्ताजीराव मग सगळ्या कॅम्पसमध्ये एक राऊंड मारायचे, कुठं काय करता येईल का ते पाहायचे. तोपर्यंत मुले श्रमासाठी बाहेर आलेली असायची. जागेचे आणि श्रमाचे म्हणजेच कोणी कोठे आणि काय श्रम करायचे याचे अगोदरच नियोजन केलेले असायचे. एक गट क्रीडांगणे तयार करण्यासाठी, एक बागकामासाठी, तर एक शेतीच्या कामासाठी असायचा. काही मुले गायीच्या देखभालीसाठी ठेवलेल्या नोकरास मदत करायची. मुले अगदी आनंदाने दिलेली कामे करायची. दत्ताजीराव व बाबूही त्यांच्यामध्ये सामील व्हायचे आणि मग मुलांचा उत्साह आणखी वाढायचा. न कंटाळता ती कामे करायची. जसजसे त्या परिसराला रूप येऊ लागले तसतसे मुलांना कष्टाचे महत्त्व पटू लागले. श्रम त्यांच्या अभ्यासाला पूरक ठरू लागले. जेवण करून मुले शाळेत जायची, शिपाई त्यांना पोहोचवून यायचा. मग दत्ताजीराव बाबू व त्यांच्या पत्नीला घेऊन बसत. काय काय झालं याचा आढावा घेत आणि काय करायला हवे याची चर्चा करत. बाबूने सर्व कामाचे नियोजन केले होते. दत्ताजीरावांनी मग त्या सूक्ष्म नियोजन करायला सांगितले. म्हणजे अगोदर वार्षिक, मग मासिक, मग साप्ताहिक आणि मग दैनिक नियोजन. बाबूने याप्रमाणे ते नियोजन केले. ती उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून केली होती. या केंद्रातून बाहेर पडताना प्रत्येक विद्यार्थी सुजाण नागरिक झाला पाहिजे आणि तो स्वावलंबी झाला पाहिजे हे त्यांचे अंतिम उद्दिष्ट होते. त्याचे प्रतिबिंब कामामध्ये दिसत होते. वर्षाअखेरपर्यंत पूर्ण करायच्या कामाची पूर्तता प्रत्येक दिवशी करायच्या कामानेच होणार होती, म्हणून असे नियोजन महत्त्वाचे असते. यामध्ये भौतिक, शैक्षणिक व प्रशासकीय अशी वेगवेगळी नियोजने होती. ही नियोजने करताना त्रासही झाला आणि वेळही गेला, पण त्यामुळे कामाला वेगळेपणा आला. कामाचे अनुधावन करणेही सोपे झाले आणि बाबूच्या कामात सुकरता व सहजता आली. बाबूची पत्नी मुलांचा अभ्यास घेण्याबरोबर ऑफिसचे कामही सांभाळू लागली. त्यांचा दिवस उत्साहामध्ये सुरू व्हायचा आणि उत्साहामध्ये संपायचा.
बाबूशी चर्चा केल्यानंतर आणि त्यास मार्गदर्शन केल्यानंतर दत्ताजीराव शाळेत जायचे. मुलांच्या अभ्यासाविषयी चर्चा करायचे. तुमची मुलं इतर मुलांहून खूप वेगळी आहेत, त्यांच्यामुळे आमच्या शाळेचा लौकिक वाढू लागला आहे, असे जेव्हा तेथील मुख्याध्यापक व शिक्षक म्हणत तेव्हा त्यांना खूप समाधान वाटे. पण शाळेच्या कामकाजात त्यांनी कधी ढवळाढवळ केली नाही. उलट शिक्षक व मुख्याध्यापकच त्यांचे मार्गदर्शन घेऊ लागले. दिवसभर बाबूलाही उसंत नसायची. आचार्यांना बरोबर घेऊन शेजारच्या शहरामध्ये जाणे, भाज्या व इतर किराणा माल खरेदी करणे, शेतीकडे लक्ष देणे, सगळ्यांच्या कामावर देखरेख करणे, यात दिवस कधी मावळायचा तेच त्यांना कळायचे नाही. पण बहादरला कंटाळा कसला हा नव्हताच. शाळेतून परत केंद्रात आल्यावर दत्ताजीराव ऑफिसच्या कामाचा आढावा घेत. प्रवेश फी, पत्रव्यवहार, आर्थिक व्यवहार ते अगदी बारकाईने पाहताना एखादा व्यवहार कसा करायचा ते बाबूला व त्याच्या पत्नीला समजावून सांगत. गावातील राष्ट्रीयकृत बँकेमध्ये केंद्राच्या नावाने खाते उघडले होते. सर्व व्यवहार चेकने केल्याने त्यात पारदर्शकता होती. पुढे केंद्राला सरकारची ए टी जी मान्यता मिळाल्यामुळे देणग्यांचा ओघ वाढू लागला. त्या माध्यमातून डॉक्टरांच्यावरील आर्थिक भार कमी झाल्याने दत्ताजीरावांना समाधान वाटले. दत्ताजीराव फार काळ वृद्धाश्रमामध्ये राहिले नाहीत. त्यांचा जीव सगळा केंद्राकडे. एके दिवशी त्यांनी डॉक्टरांना आपल्या मनातील भावना बोलून दाखवली आणि ते म्हणाले, केंद्रात राहायला जावंसं वाटतंय. डॉक्टर नाही कसे म्हणणार, कारण दत्ताजीरावांची केंद्रामध्ये जास्त गरज होती. डॉक्टरनी होकार दिला आणि दत्ताजीराव केंद्राच्या हॉल येऊन हॉलमध्ये राहिले. बाबूला खूप आनंद झाला. सरांना चोवीस तास सहवास त्याला मिळणार होता आणि नवीन उपक्रमांसाठीही त्यांचे मार्गदर्शन मिळणार होते. अशा प्रकारे केंद्रातच दत्ताजीराव आणि बाबूच्या राहण्या जेवण्याचा प्रश्न मिटला होता. बाबूचा संसार मार्गी लागला होता आणि दोघांनाही केंद्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याची संधी मिळाली होती. त्यासाठी दत्ताजीरावांना कमी तर बाबूला जास्त कालखंड मिळाला होता. दत्ताजीराव अस्ताकडे झुकलेले तर बाबूचा उदय झालेला. उदय आणि अस्त असे हे अनोखे मिलन होते. उरलेल्या आयुष्यामध्ये काय करता येईल याचे दत्ताजीरावांनी स्वतःचे नियोजन तयार केले. बाबूला मानसशास्त्र, बालमानसशास्त्र आणि किशोरांचे मानसशास्त्र समजावून सांगणे यास त्यांनी प्राधान्यक्रम दिला. यासाठी झोपण्यापूर्वी ते अर्धा पाऊण तास बसू लागले. त्यांची पत्नी डी टी एड असल्यामुळे तिला हे पटकन समजू लागले आणि दत्ताजीरावांचे काम हलके झाले. दोघांनाही त्यांनी प्रत्येक मुलाच्या वर्तनविषयक नोंदी ठेवण्यास सांगितले. प्रत्येक महिना अखेरी त्याचा आढावा घेऊन प्रत्येक विद्यार्थ्यासाठी काय करता येईल याचेही मार्गदर्शन केले.
प्रत्येक मूल स्वतंत्र असते, म्हणून प्रत्येकाचा स्वतंत्रपणे विचार करा. सारखे उपदेशाचे डोस पाजू नका. निरीक्षण करा आणि कृती करा. त्यांच्या विकासास मदत करा. त्यांना दुर्गुणापासून दूर ठेवा, म्हणजे चांगले विचार त्यांच्यामध्ये आपोआप येतील. सद्गुण कोणते ते तुमच्या वर्तनातून त्यांना कळायला हवेत. ती शिकवण्याची गोष्ट नाही तर अनुसरण्याची गोष्ट आहे. मुलं चुकतात यावर आपला विश्वास हवा, पण चुकीवर शिक्षा हा पर्याय नव्हे. आपण जेव्हा मुलांना मारतो तेव्हा तो आपला पराभव असतो, कारण एक तर त्यांच्या वयात जाऊन आपण त्यांच्या चुकीचे कारण शोधण्यामध्ये असमर्थ ठरलेलो असतो. त्याची चूक आपण आपल्या वयाच्या चष्म्यातून पाहतो. लक्षात ठेवा, लहान मूल म्हणजे मोठ्या माणसाची छोटी प्रतिकृती नव्हे. दुसरे चुकीबद्दल शिक्षा करणे हा शेवटचा पर्याय असतो, पण तत्पूर्वी अनेक पर्यायांनी ती चूक सुधारण्यास आपण त्या मुलाला मदत केली पाहिजे. मला खात्री आहे मुले सुधारतात, तुम्ही तसा प्रयत्न करावा. त्यांच्या अशा मार्गदर्शनातून बाबूला व त्यांच्या पत्नीला काम करण्याची योग्य दिशा मिळाली. दत्ताजीराव आता एकटे नव्हते, ते मुलांच्या घोळक्यामध्ये होते. मुलांच्या बरोबर अभ्यास करणे, काम करणे, खेळणे यात त्यांचा दिवस कुठे जात होता हेच त्यांना कळत नव्हते. संध्याकाळी जेवणानंतर दररोज ते मुलांना एक कथा सांगत. केंद्रातील तो एक महत्त्वाचा उपक्रम झाला होता. ते स्वतःच कथा तयार करत. त्या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी संबंधित असत, त्यामुळे मुलांना त्या खूप आवडत. मुलींना त्या कथा ते रविवारी सांगत. मुला-मुलींच्या वर्तनामध्ये त्यांना सकारात्मक फरक जाणवू लागला. मुलांच्या साह्याने त्यांचे त्यांनी केंद्राचा परिसरही फुलवला. क्रीडांगणे तयार झाली, फुलबाग तयार झाली आणि शेवटी शेती पिकू लागली. धान्य मिळू लागलं, भाजीपाला मिळू लागला, दूध मिळू लागलं आणि काही प्रमाणामध्ये मुलांच्या जेवणासाठी त्याची मदत झाली. फळझाडे लावली होती, त्यामुळे आंबा, संत्री, लिंबू यासारखी फळं त्यांना चाखायला मिळाली. निसर्गाच्या सानिध्यात शिक्षण असा हा अभिनव आविष्कार येथे घडत होता. दत्ताजीराव आणि बाबूने हॉलमध्ये छंद कोपरे तयार करून घेतले. त्यासाठी लागणारे काही साहित्य स्थानिक पातळीवर मिळाले तर काही मागवावे लागले. ग्रंथालय, संगीत, चित्रकला, संगणक हे कोपरे तयार झाले. नृत्यासाठी छोटीशी खोली तयार करण्यात आली. आवडीनुसार मुलं मुली आपापल्या छंदामध्ये रमू लागली. ज्यांना शेती व खेळ आवडत होते ते तिकडे जाऊ लागले. दर रविवारी त्या त्या क्षेत्रातले अनुभवी व कुशल कारागीर मार्गदर्शनासाठी येऊ लागले. मुलांना मुलींना आपल्या कलागुणांना वाव मिळू लागला आणि विविध स्पर्धांमध्ये ते यशस्वी होऊ लागले.
केंद्राचा स्वतंत्र वाद्यवृंद तयार झाला. अभिनय, विज्ञान, वक्तृत्व यातही विद्यार्थी चमकले. त्यामुळे केंद्राचे नाव आता जिल्हाभर झाले होते. केंद्रामध्ये आता दहावीपर्यंत विद्यार्थी पोहोचल्याने अपेक्षेप्रमाणे केंद्रातील विद्यार्थ्यांची संख्या दोनशे झाली होती आणि केंद्र सर्व सोयींनी सुसज्ज झाले होते. नोकर वर्गामध्ये वाढ करण्यात आली होती. बाबू आता केंद्रप्रमुख झाला होता. वसतिगृह अधीक्षकाची स्वतंत्र नेमणूक केल्याने त्याचे काम हलके झाले. त्याला दोन मुलं झाली. आता दत्ताजीरावांची काही इच्छा शिल्लक राहिली नव्हती. याची देही याची डोळा सर्व काही पाहायला मिळाले होते. स्वप्नातही जो संकल्प पूर्ण होणार नव्हता तो आता वास्तवात पूर्ण झाला होता. रविवारचा दिवस होता. सायंकाळची वेळ. दत्ताजीराव टेरेसवर खुर्ची टाकून बसले. केंद्राचा सर्व परिसर दिसत होता. मुलं क्रीडांगणावर खेळत होती. बाग बहरली होती. शेतामध्ये पिकं डोलत होती. दत्ताजीरावांचे मन भरून आले. याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. संत तुकारामांचा अभंग आठवला. कुठून निघालो, कुठे पोहोचलो, काय कमावलं, काय गमावलं. परमेश्वरानं तसं भरभरून दिलं, समाजानंही भरभरून दिलं. कमतरता राहिली असेल तर ती आपल्याकडूनच. दारिद्र्य घेऊन जन्माला आलो, पण नोकरीनं सुबत्ता आणली. घरदार, मुलं बाळं, त्यांची शिक्षण, लग्न सर्व काही अगदी व्यवस्थित झालं. पण जीवन कसं जगावं हे तोपर्यंत कळलेलं नव्हतं. याचं कारण आपण स्वतःच. जे कळालं ते अगदी सेवानिवृत्तीच्या वेळी. जाता जाता का असेना जीवनामध्ये रंग भरण्याचा प्रयत्न केला. हे केंद्र हा शेवटचा रंग किती विलोभनीय, किती समाधान देणारा, हे आयुष्याच्या सुरुवातीलाच कळले असते तर. पण असो, it is better to be late than never. कुणीतरी आल्याची चाहूल लागल्यानं दत्ताजीरावांची तंद्री भंग पावली. बाबू होता. ये बाबू, बैस. रिकाम्या खुर्चीकडे बोट दाखवत ते म्हणाले. नंतर मुलांच्याकडे हात करून ते म्हणाले, बघ आपली मुलं, हे वय शरीर संपदा आणि ज्ञान मिळवण्याचं. ब्रह्मचर्याश्रम म्हणतात ते यालाच. याच काळामध्ये मुलांना जीवनाचा अर्थ कळायला हवा. जीवनाचं उद्दिष्ट आणि ते साध्य करण्यासाठीची वाट सापडायला हवी. असं काम झालेलं कुठं पाहायला मिळत नाही. तुला ते करायचं आहे. ब्रह्मचर्याश्रमाच्या अखेरच्या टप्प्यामध्ये तुला जीवनाचा अर्थ थोडाफार कळाला आहे. आपल्या मुलांना तो पूर्ण अनुभवायला मिळणार आहे. तू आणि तुझी पत्नी, तुम्ही दोघंही गृहस्थाश्रमामध्ये आहात. मुलांचं संगोपन नीट करा, त्यांना चांगलं शिक्षण द्या आणि स्वावलंबी बनवा. जे स्वतःच्या मुलांसाठी करायचं ते सर्व या मुलांसाठी करा. मोठी संधी आहे तुला. यातील प्रत्येक मूल जीवनाचे उद्दिष्ट घेऊन बाहेर पडेल. स्वतःबरोबरच समाजासाठी जगायचं हा विचार घेऊन ती बाहेर पडतील. क्षेत्र वेगवेगळी असतील, परंतु अंतिमतः त्या सर्वांचंच कल्याण असतं.
अखिल मानवजातीचं कल्याण हा भाबडा आशावाद मी बाळगत नाही. एका साखरेच्या कणानं संपूर्ण सागर गोड होणार नाही याची मला कल्पना आहे, पण तो कण जिथे पडेल त्याच्या आजूबाजूचे पाणी तरी गोड होईल, तेवढंच आपण करूया. गृहस्थ आश्रमामध्ये खूप कसरत करावी लागते. आपल्यावर कोणीतरी अवलंबून असतं. त्याच्या गरजांची पूर्ती करण्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आणि विकासासाठी पैसा कमवावा लागतो. सुदैवाने तुला आणि तुझ्या पत्नीला नोकरी मिळाली आणि तुझ्या जगण्याचा प्रश्न मिटला. पण तुझी नोकरी कोणासाठी आहे याचे विस्मरण कधीही होऊ देऊ नकोस. हे केंद्र म्हणजे एक मोठं कुटुंब झालं आहे. संपूर्ण आयुष्य मुलांच्या सहवासामध्ये आणि मुलांसाठी व्यतीत करायला मिळणं यापेक्षा दुसरं समाधान नाही. चेहऱ्यावरचा घाम पुसत दत्ताजीराव पुढे बोलू लागले. बाबू, आयुष्य खूप छोटं असतं आणि ते एकदाच मिळतं, याचं भान ठेवून ते जगावं लागतं. आयुष्याच्या अखेरच्या क्षणी पाठीमागे वळून पाहिल्यानंतर आपणच आपणास शाबासकी दिली पाहिजे, कृतार्थ झाल्यासारखं आपल्याला वाटलं पाहिजे. दत्ताजीराव बोलायचे थांबले आणि गंभीर झाले होते. अधूनमधून चेहऱ्यावरचा घाम पुसत होते. डोळो डोळे कुठेतरी शून्यात पाहत होते. सर, दत्ताजीराव भानावर आले. आज मला तुम्ही हे सर्व जे सांगता आहात ते अगदी शेवटचं असल्यासारखं का सांगता आहात? दत्ताजीरावांनी मावळत्या सूर्याकडे बोट केलं. ते दृश्य बघ बाबू, अस्ताला निघालाय सूर्य, तरीही रंगाची उधळण करतोय. हा क्षण टिपण्यासाठी जगातील लाखो लोक समुद्रकिनारी किंवा उंच कड्यावर जातात. समुद्रात बुडणारा, जंगलामध्ये हरवणारा, डोंगराआड लपणारा सूर्य, रूप अनेक पण कार्य एक, रंगांची उधळण अखेरच्या क्षणापर्यंत. काही क्षण दोघेही स्तब्ध. मग बाबूला आपल्या सरांना काहीतरी सुचवावं म्हणून तो म्हणाला, सर, मी तुमच्या संगतीत आल्यापासून खूप काही शिकलो, पण जगण्यासंबंधीचं तुमचं हे तत्वज्ञान अनेकांपर्यंत पोहोचावं म्हणून आपण ते लिहावं असं मला वाटतंय. म्हणजे आणखी एक रंग उधळायला सांगतोस की काय? बाबू हसला आणि म्हणाला, नाही सर, माझ्यासारख्या अनेकांना ते मार्गदर्शन होईल म्हणून म्हणतोय. ठीक आहे, पण मी लेखक नाही आणि सेवानिवृत्तीनंतरचा काळच लिहिण्यासारखा आहे. माझे छोटे मोठे संकल्प याच काळामध्ये सिद्धीस गेले. तत्पूर्वी जे जगलो त्यामध्ये लिहिण्यासारखं काहीच नाही. जे लिहिण्यासारखं आहे तेच लिहा. ठीक आहे. अजून मेंदू ठीक आहे, पण विस्मृतीला सुरुवात झालेली आहे. हात थोडे थरथरतात पण लिहू शकतात आणि डोळ्यावर ताण पडला की ते दुखू लागतात, पण पाहू शकतात. सगळी मावळतीची लक्षणं. तेव्हा आजच सुरुवात करतो. दत्ताजीरावांनी नोटपॅड काढले, दररोज केलेल्या नोंदी डोळ्याखालून घातल्या, जुळवाजुळव केली आणि बैठक मारली. सतत काही दिवस बसून सेवानिवृत्तीनंतरचे एक एक अनुभव लिहायला सुरुवात केली. लिहिताना त्यांचे मन कधी कधी भूतकाळामध्ये जायचे, डोळे डबडबायचे, हात थांबायचा, मग पुन्हा स्वतःला सावरून ते पुढे लिहायचे.
त्यांच्या चेहऱ्यावर वेगवेगळे भाव दिसत होते. बाबू त्यांचा चेहरा निरखत होता. सर, बाबूची हाक कानावर आली. अं काही त्रास होतोय का? नाही बाबू, त्रास कशाचा? मग डोळ्यामध्ये अश्रू? हे अश्रू कृतार्थतेचे आहेत बाबू. जे ठरवलं ते पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न केल्याचे आनंदाश्रू आहेत हे. एक मात्र राहून गेले आणि ते मला पूर्ण करता येणार नाही, ते तुला पूर्ण करावे लागेल. आजपर्यंत सावलीसारखा माझ्याबरोबर राहिलास, आता शेवटचं कामही तुलाच करावं लागेल. कोणतं सर? दत्ताजीरावांनी देहदानाचे कार्ड हळूच खिशातून काढले आणि बाबूच्या हातावर ठेवले. बाबूच्या डोळ्यातून खळकन अश्रू उघळले.